सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ पौर्णिमा, गुरुपौर्णिमा. आषाढातील शुक्ल पक्षातील येणाऱ्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असं म्हणतात. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. संपूर्ण देशात सण हा मोठ्या श्रद्धेने आनंदाने साजरा केला जातो. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असंही म्हटलं जातं. याच दिवसापासून खरा चातुर्मास सुरू होत असतो. या दिवशी आपल्या गुरूंना व्यासांचा अंश मानून त्यांची पूजा करायची. या दुर्मिळ योगावर तुम्हाला काही नाही जमलं, दत्तगुरू महाराजांची सेवा नाही जमली, स्वामींची सेवा नाही जमली, तुम्ही ज्या गुरूंना मानता त्याच देवांची सेवा नाही जमली तुम्हाला तरी चालेल, पण या दिवशी एक काम करायला विसरू नका. आपल्या मात्या पित्यांचा आदर ठेवा. ते आहे तर आपण या जगात आलो आहे. आपल्या माता पित्यांनी आपल्याला जन्म दिलेला आहे, लहानाचं मोठं केलेलं आहे, घासातला घास आपल्याला खाऊ घातलेला आहे. त्यांनी आपल्याला ते आहे तर आपण आहोत. लहानपणापासून आपल्याला चा चालायला बोलायला त्यांनी शिकवलं म्हणून आपण या जगात आहोत. त्यांचा मान सन्मान करा. असं काहीतरी गिफ्ट द्या त्यांना, तुमच्या खिशाला परवडेल असं काहीतरी गिफ्ट द्या. पहिले गुरु या जगात प्रत्येकाचे, प्रत्येक मानवी जीवनाचे पहिले गुरु असतात ते म्हणजे आपले माता पिता. या दिवशी माता पित्यांचा मान ठेवा तर गुरुकृपा तुमच्यावर झालीच म्हणून समजा. एक वेळेस ईश्वर कोपला तरी आपल्याला गुरु आपले वाचवतात, पण गुरु माऊली जर आपल्यावर कोपली तर या जगात आपल्याला कुठंच थारा मिळत नाही. म्हणून आपले माता पिता जर आपल्यावर प्रसन्न असतील तर बघा पितृदेवतासुद्धा आपल्यावर प्रसन्न राहते, वास्तू प्रसन्न राहते आणि खास करून आपली गुरु माऊली, आपले स्वामी गजानन महाराज, श्री साई बाबा, सर्व आपले दत्तगुरु महाराज आपल्यावर प्रसन्न राहतात. म्हणून तुम्हाला या दिवशी कुठली सेवा नाही जमली, मंदिरात जाता नाही आलं, प्रथम उठता क्षणी आपल्या आई वडिलांना नमस्कार करा, साष्टांग दंडवत घाला त्यांना आणि त्यांना काहीतरी गिफ्ट द्या, काहीतरी गोडधोड खाऊ घाला त्यांना. त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू आले पाहिजे. त्यांनी तुम्हाला जन्म दिला, त्यांना सौभाग्य वाटलं पाहिजे की माझ्या पोटी हा हा किंवा ही मुलगा किंवा मुलगी माझ्या पोटी जन्माला आले, माझं भाग्यच आहे असं त्यांनी म्हटलं पाहिजे. तुमची गुरुपौर्णिमा अगदी छानरित्या पार पडली आणि तुम्हाला भरभरून गुरूंचा आशीर्वाद मिळाला असं समजायचं आहे. म्हणून प्रत्येकाने या दिवशी आपल्या मात्या पित्याला नमस्कार करा. त्याचबरोबर तुमचे शिक्षक असतील त्यांना नमस्कार करा. एक गुलाबाचं फूल त्यांना द्यायचं आहे, काहीतरी तुम्हाला खिशाला परवडेल अशी त्यांना भेटवस्तू द्यायची आहे. तर यावर्षी दोन हजार चोवीसला गुरुपौर्णिमा एकवीस जुलैला आलेली आहे. पौर्णिमेला सुरुवात वीस जुलै म्हणजे शनिवार रोजी सायंकाळी पाच वाजून <coughs> सॉरी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी होणार आहे आणि पौर्णिमा संपणार आहे एकवीस जुलैला रविवारी दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी. आपल्याला या दिवशी आपल्या मुलांवरून प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला आईने आपल्या मुलांसाठी उपाय करायलाच हवे.
या दिवशी आईने, प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी उपाय करायचा आहे. ही एक गोष्ट आपल्या मुलांवरून उतरवून टाकायची आहे. कुणाची लागलेली नजर बाधा असेल लगेच उतरून जाईल. मुलं असतात, खेळतात, पडतात, झडतात, कुणाची दृष्ट लागते, थोडी प्रगती करायला लागले तरी पण नजर बाधा होते. बाहेरच्यांचीच काय, आई वडिलांची स्वतःची सुद्धा नजर आपल्या लेकरांना लागत असते. तर आपल्याला आईनेच हे उपाय करायचे असतात. अमावस्या पौर्णिमा या दोन तिथींना पंधरा दिवसातून एकदा तरी आपल्या लेकरांची दृष्ट काढून टाकायची असते. काही वेळा नाही जमलं आपल्याला बुधवार शनिवार दृष्ट काढायला, तरी पण पौर्णिमा अमावस्या या दोन दिवशी महिन्यातून दोनदा तरी आईने आपल्या लेकरांची दृष्ट काढायची असते. तर तुम्हाला काय करायचं आहे, भात शिजवायचा आहे. दोन मुलं असतील, दोन मुठी भात घ्या. एक मूल असेल ला एक मुठी भा तांदूळ घ्यायचे आहे तुम्हाला आणि तो भात अळणी शिजवायचा आहे. त्यात काही नका टाकू. तुम्ही जो खायला भात शिजवत असाल त्यात अजिबात शिजवू नका, असं करू नका, ही चूक. वेगळा भात शिजवायचा आहे. थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे अळणी आणि तो एखाद्या ताटलीत किंवा एखाद्या कागदावर काढून घ्यायचा आहे. थोडासा दोन तीन चमचे भात, त्यावर एखादा चमचा दही टाकायचा आहे. साखर वगैरे टाकू नका, फक्त दही भात. मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आहे. मुलांचं तोंड पूर्वकडे यायला पाहिजे आणि आपलं आईचं पश्चिमेकडं. दक्षिण दिशा सोडून तुम्ही कुठल्याही दिशेला मुलांची दृष्ट काढू शकता. पूर्व, पश्चिम, उत्तरेकडं तुम्ही दृष्ट काढू शकता, पण मी म्हणेल पूर्व पश्चिमच काढा. मुलांचं तोंड पूर्वेकडं, आईचं दृष्ट काढताना पश्चिमेकडं, अशा पद्धतीने आपण उभं राहायचं आहे. मुलांना उभं करायचं आहे. उभं करूनच दृष्ट काढायची असते, कधी पण बसून दृष्ट काढू नका. त्याचबरोबर आपल्याला दक्षिणेकडं तोंड करून दृष्ट काढायची नाही आहे, फक्त तो दही भात घ्यायचा आहे. मुलांना उभं करायचं आहे आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत नीट सात वेळा तो दही भात उतारा काढून घ्यायचा आहे, उतरवून घ्यायचा आहे, ओवाळून घ्यायचा आहे. तो आपल्या टच झाला पाहिजे मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत नीट, अगदी हळूच. इडा पिडा टळू दे, लेकरांवरील काही संकट असतील ते टळून जाऊ दे. तुम्ही जे बोलत असाल आणि नाही काही बोलता आलं, स्वामींचं नाव घेतलं तुम्ही तरीही चालेल. आपली स्वामी माऊली स्वतः आपल्या लेकरांची दृष्ट काढून टाकणार आहे. अशा भावनेने जरी तुम्ही तो दही भात उतरवून टाकला तरीही चालेल. तुम्हाला काहीच नाही बोलता आलं, इडापिडा टळो, लेकरांवरील दृष्ट उतरून जाओ, काही नाही बोलता आलं तरीही चालेल. आणि तो दही भात उतरवून घ्यायचा आहे. स्वामींचं नाव घेत तो दही भात सात वेळा डोक्यापासून पायापर्यंत उतरवून घ्यायचा आणि लगेच घराबाहेर तो भात ठेवून द्यायचा आहे. गॅलरीत ठेवा, फक्त इकडं तिकडं पडणार नाही याची काळजी घ्या. खास करून कोणाच्या पायाशी येणार नाही. आपल्या लेकरांची इडापिडा आपल्याला दुसऱ्यांना द्यायची नाही आहे, नाहीतर दृष्ट काढून उपाय होणार नाही, म्हणजे उपयोग होणार नाही.
म्हणून तो भात अशा ठिकाणी ठेवून द्या जिथं चिमणी, पाखरं, मुंग्या, किडे मुंग्या खाऊन घेतील, कुणाचा पाय पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. एखाद्या झाडाखाली ठेवून दिलं तरीही चालेल. तुमची दोन मुलं असेल तर दोन वेळा तुम्हाला दृष्ट काढायची. दृष्ट काढल्यानंतर कधी पण आईने पण हातपाय धुवून घ्यायचे आणि मुलांना सुद्धा हातपाय धुवायला लावायचे, त्यांच्या डोळ्यांना पाणी लावायचं आणि मग मुलांना खेळायला किंवा अभ्यासाला वगैरे पाठवायचं आहे. तुम्हाला हा उपाय उद्या बाराच्या आत करायचा आहे, नंतर करून चालणार नाही. उद्या म्हणजे रविवारी एकवीस जुलैला हा उपाय आपल्याला दुपारी बारा वाजेच्या आतच करायचा आहे. म्हणजे जो काही आपण दही भात उतरवून टाकलेला आहे ते चिमणं पाखरं लगेच खाऊन जातील आणि मुलांची दृष्ट लगेच उतरून जाईल. कुणाची ना कुणाची मुलांना दृष्ट लागूनच जाते. मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही, कुठल्या क्षेत्रात प्रगती होत नाही, मुलांना नोकरी किंवा अपेक्षित फळ मिळत नाही, मुलांना कष्ट घेतात मुलं पण त्याचं फळ मुलांना मिळत नसेल तर प्रत्येक आईने हा उपाय एकवीस तारखेला गुरुपौर्णिमेला अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या लेकरांना गुरुमाऊलीची म्हणजे स्वामींच्या केंद्रात घेऊन जा. तुम्ही ज्या देवी देवतांना मानतात, तुमच्या कुलदेवीसमोर जरी तुम्ही देव लेकरांना घेऊन बसला, त्या दिवशी आरती करायला लावली मुलांना तरीही चालेल. गुरूंबद्दल आपण शिकवलं तरच मुलं शिकणार आहे. म्हणून या एकवीस तारखेला आपल्या स्वामींच्या केंद्रात घेऊन जा, नतमस्तक व्हायला सांगा. त्याचबरोबर मुलांचे शिक्षक असतील त्या शिक्षकांच्या सुद्धा पाया पडायला शिकवा मुलांना. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपल्या मुलांची दृष्ट काढायची आहे. आता माझ्या काही मैत्रिणी असतील, त्यांना काहीच वेळ नसला आणि त्या रविवारच आहे, रविवारी आपल्या मुलांची आपण दृष्ट काढूच शकतो, पण निसर्गाने स्वतः आपल्या मुलांची दृष्ट काढली तर कसं होईल बरं? खूप छान. तर काय करायचंय, तुम्हाला दही भात उतरवायचा नसेल, मी तर म्हणेल उतरवा, आणि नसेलच उतरवायचा, तुम्हाला एवढा वेळ नसेल तर काय करायचं, पाऊस पडतोय, पावसाचं थोडंसं मगात पाणी घ्यायचंय, अगदी चार पाच चमचे घेतलं तरीही चालेल, आणि मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आणि मुलांवरून ते पाणी सात वेळा ओवाळून घ्यायचं, उतरवून घ्यायचं आणि बाहेर जोरात जाऊन फेकून द्यायचं आहे. अशा ठिकाणी पाणी फेका जिथं कोणाचा पाय पडणार नाही. लगेच तुमच्या मुलांची दृष्ट उतरून जाईल. मुलं कुठं पडझड होत असतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. मगाभर पाणी घ्यायचं आहे. पावसाचं पाणी जर तुमच्या इथं साठत असेल एखाद्या बादलीत वगैरे, त्यातलं पाणी घेतलं तुम्ही तरीही चालेल. ते पाणी घ्या, मुलांवरून सात वेळा उतरवून बाहेर फेकून द्या. अगदी गटरीत वगैरे नाल्यात फेकलं तरीही चालेल. बघा मुलांची लगेच दृष्ट उतरून जाईल. अशी पद अशा पद्धतीने सुद्धा दृष्ट काढली जाते. आता ह्या दोनपैकी तुम्हाला ज्या पद्धतीने दृष्ट काढायची आहे त्या पद्धतीने तुम्ही काढू शकता, पण दृष्ट काढायची वेळ बाराच्या आतच आहे, नंतर जास्त वेळ करू नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल फक्त माझं नाही तर आपलं आहे.
नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.